ALL THE BEST या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा सर्वच शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी एक मोठा निर्णय. तर काय आहे निर्णय, पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीत आदर्श शिक्षकांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उत्तम प्रकारे उपयोग करून घेण्यात येईल. यासाठी अशा शिक्षकांची एक डाटा बँक तयार केली जाईल. तसेच राज्यातील ग्रामीण, आदिवासी भागातील शाळांना शिक्षण मंत्र्यांसह शिक्षण विभागाचे अधिकारी भेटी देतील, अशी घोषणा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी रविवारी मुंबईतील शिक्षणविषयक परिसंवादात केली. तसेच गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीच्या यशस्वीतेसाठी शिक्षण क्षेत्रातील सर्वच घटकांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. मुंबईतील जय हिंद महाविद्यालयात गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी वरील घोषणा केली. प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावाल, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आणि राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व शिक्षकेतर संघटनाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी दादाजी भुसे म्हणाले की गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धतीत विद्यार्थी फक्त परीक्षांसाठी तयार न होता जीवनासाठी तयार होतात आणि शिक्षण हा त्यांच्या आयुष्यातील आनंदाचा स्रोत बनतो. यामुळे शिक्षण क्षेत्रातील सर्वच घटकांनी आनंददायी शिक्षण पद्धतीच्या यशस्वीतेसाठी आपले योगदान द्यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तर राज्याच्या शिक्षण विभागाचे आपण सर्वजण एक घटक आहोत. आपण भावी पिढी घडविण्यासाठी ज्ञानदानाचे जे पवित्र काम करत आहात ते अतुलनीय व भाग्याचे आहे. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती हा आव्हानात्मक विषय असला तरी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून तो यशस्वीपणे राबवला जाईल याची खात्री आहे. तर रोडमॅप 8 दिवसात. विविध शिक्षण संघटना, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी अशा विविध घटकांशी चर्चा साधण्याचे काम सुरू आहे. अनेक शिक्षक प्रतिनिधींनी त्यांच्या अडचणी मांडल्या. काही अडचणी लगेच सोडवता येण्यासारख्या आहेत, काही अर्थ विभागाशी संबंधित आहेत, तर काहींसाठी धोरणात्मक निर्णय बदलावे लागतील. या सर्वांचा विचार करून आठवडाभरात रोडमॅप तयार केला जाईल. तर अनुदानित दराने वीज. सध्या राज्यातील सर्व शाळांसाठी वीज आकारणी व्यावसायिक दराने केली जाते. त्यामुळे शाळांना भरमसाठ दराने वीज बिल भरावे लागते. शाळांसाठीची वीज आकारणी अनुदानित दराने व्हावी यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार. शाळांच्या वीज बिलात कपात झाली तरी सरकारी आणि खाजगी अनुदानित शाळांना आर्थिक दिलासा मिळेल.
त्याचा फायदा शाळांना, विद्यार्थ्यांना करून देता येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. तर शिक्षकांनी मांडले विविध प्रश्न. या चर्चासत्रात शाळांमध्ये भौतिक सुविधा, संगणक प्रणालीचा वापर वाढविणे, मुख्याध्यापकांच्या नियमित कार्यशाळा, वेतनेतर अनुदान वाढविणे, अकॅडमी शिक्षणावर शासनाचे नियंत्रण, जिल्हा परिषद शिक्षण विभाग पदोन्नतीमध्ये शिक्षकांना संधी, राष्ट्रीय, राज्य विभाग, जिल्हास्तरीय पुरस्कारप्राप्त शिक्षकांना वेतनवाढ, अशैक्षणिक कामांपासून शिक्षकांची सुटका, जुनी पेन्शन योजना, प्रत्येक शाळेत कला व क्रीडा शिक्षक, CBSE pattern लागू करणे, माध्यमिक शिक्षक संच मान्यता ऑनलाईन व्हावी, वेतन वेळेत व्हावे, अंशदायी अनुदान लवकर मिळावे अशा मागण्या विविध शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी मांडल्या. यावेळी प्रधान सचिव रणजित सिंह देओल, शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावाल, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आणि राज्यातील प्राथमिक, माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर संघटनांचे प्रतिनिधीही उपस्थित होते.